सध्या कोकणासह रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतो आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली असून नद्या ह्या इशारा पातळीच्या वर वाहत आहेत. सध्या चिपळूण तालुक्यातील वाशिष्ठी नदीचे पाणी पातळी पाच पूर्णांक सत्तर मीटर म्हणजेच इशारा पातळीवर आहे. कोळकेवाडी धरणाची पाणी पातळी ही एकशे चौतीस पूर्णांक पन्नास मीटर इतकी आहे. कोळकेवाडी धरणाच्या परिसरात सोमवार सकाळी आठ वाजल्यापासून मंगळवारी सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासात दोनशे वीस मिलीमीटर पाऊस पडलाय. मंगळवारी सकाळी आठ ते अकरा या वेळेत त्र्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. सर्व मशीन्स बंद केलेल्या आहेत. सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांची भरती होती. आता दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ओहोटी आहे. पुढील अर्धा तास हा महत्वाचा आहे. अकरा ठिकाणी नगरपालिका, महसूल, पोलीस आणि एनडीआरएफ यांची पथकं ठेवण्यात आली आहेत. पाच ठिकाणी बोटी ठेवण्यात आलेल्या आहेत. बाजारपेठ, मुरादपूर, चिंचनाका, वडनाका, आईस फॅक्टरी, पेठ माफ, इंडियन जिम या भागात एक ते दीड फूट पाणी आलेलं आहे. नागरिकांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन चिपळूण प्रशासनाकडून करण्यात येत आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष सावर्डेकर, चिपळूण.